श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. मम श्री सद्गुरवे नमः. श्री दत्तपरमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय. तीर्थासी जाता बहु दुःख वाटे, विषयांतरी राहुनी सौख्य वाटे. स्वहित माझे मजला कळेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. श्रीमद्भागवत महापुराणम एकादशस्कंध अथाष्टमोऽध्यायः. अवधूतोपाख्यान. अजगर ते पिंगलेपर्यंत 9 गुरूंची कथा. अवधूत म्हणतात, हे राजन, प्राण्यांना इंद्रियांचे दुःख जसे स्वर्गात व नरकातही मिळते त्याचप्रमाणे सुखही मिळते. म्हणून बुद्धिमान माणसाने त्याची इच्छा धरू नये. प्रयत्न न करता योगायोगाने जे अन्न मिळेल ते खाऊनच योग्याने अजगराप्रमाणे जीवननिर्वाह करावा. मग ते चविष्ट असो की बेचव, अधिक असो की कमी. पुष्कळ दिवस भोजन मिळाले नाही तरीसुद्धा त्यासाठी काही प्रयत्न न करता तो प्रारब्धाचा भोग समजून आहार न घेता अजगराप्रमाणे पडून राहावे. मनोबळ, इंद्रियबळ व शारीरिक बळ या तिन्हींनी युक्त असूनही तसेच इंद्रियांमध्ये कार्य करण्याची क्षमता असूनही देहाने काम न करता झोपल्यासारखे पडून राहावे, परंतु सजग असावे. अजगरापासून सुखासाठी प्रयत्न न करणे, मिळेल ते खाणे, दैवावर विसंबून राहणे हे गुण घ्यावेत. निश्चल समुद्र बाहेर प्रसन्न आणि आत गंभीर असतो. तो अथांग असतो, तो ओलांडता येत नाही. त्याचा अंत लागणे कठीण आहे, त्याला प्रक्षुब्ध करता येत नाही. त्याचप्रमाणे मुनी बाहेरून प्रसन्न पण आतून गंभीर असतो. तो कसा आहे हे कोणाला कळत नाही. तेजामुळे कोणाला त्याच्यावर मात करता येत नाही. त्याचा अंतपार कोणाला लागत नाही आणि विकारांनी तो विचलित होत नाही. समुद्राला नद्यांचे पाणी येऊन मिळाले तरीसुद्धा तो वाढत नाही आणि नाही मिळाले तरी तो आटत नाही. त्याचप्रमाणे भगवतपरायण मुनीसुद्धा समृद्धीने युक्त असला तरी आनंदाने हुरळून जात नाही आणि दारिद्र्य असले तरी दुःखी होत नाही. समुद्रापासून धीरगंभीरता आणि सुखदुःखात एकरूपता हे गुण घ्यावेत.
ज्याप्रमाणे पतंग आगीच्या मोहात सापडून आगीवर झेप घेऊन मरतो, त्याचप्रमाणे इंद्रिये ताब्यात नसणारा मुनी देवमायारूपी स्त्रीला पाहून तिच्या विलासांना भुलून घोर नरकात पडतो. स्त्री, सुवर्ण, अलंकार, वस्त्रे इत्यादी मायेने निर्माण केलेल्या पदार्थांमध्ये उपभोग बुद्धीने आसक्त झालेला मूर्ख मनुष्य आपला विवेक घालवून बसतो आणि त्या पतंगाप्रमाणे स्वतः त्यामध्ये पडून आपला सर्वनाश करून घेतो. मायानिर्मित पदार्थांमध्ये आसक्त होऊ नये ही शिकवण पतंगापासून घ्यावी. भ्रमर जसा अनेक फुलांमधील रस त्यांना पीडा न देता ग्रहण करतो, त्याचप्रमाणे मुनीने थोडे थोडे अन्न काही घरातून माधुकरी मागून आणावे. त्यायोगे शरीर निर्वाहही होईल आणि देणाऱ्यालाही कष्ट वाटणार नाहीत. भ्रमर जसा सर्व तऱ्हेच्या फुलांमधून रसरूप सार ग्रहण करतो, त्याप्रमाणे कुशल मुनीने सर्व लहान मोठ्या शास्त्रांतून सार ग्रहण करावे. मुनीने सायंकाळसाठी किंवा दुसऱ्या दिवसासाठी भिक्षान्न शिल्लक ठेवू नये. भिक्षा घेण्यासाठी पात्राऐवजी फक्त हात आणि ठेवण्यासाठी फक्त पोटच असावे. मधमाशीने मध साठवला तर मधासह तिचाही नाश होतो, म्हणून मुनीने कोणत्याही तऱ्हेचा संग्रह करू नये. मधमाशीपासून पुढील गुण घ्यावेत. माधुकरी मागावी, शास्त्रांचे तात्पर्य घ्यावे, संग्रह करू नये. मुनीने अगदी लाकडाच्या स्त्रीला सुद्धा कधीही पायानेही स्पर्श करू नये, नाहीतर लाकडी हत्तीणीमध्ये आसक्त झालेला हत्ती ज्या प्रकारे बांधला जातो त्याचप्रमाणे हाही मोहात पडतो. आपला साक्षात मृत्यू अशा स्त्रीला विवेकी पुरुषाने कधीही जवळ करू नये, कारण हत्तीणीमध्ये आसक्त झालेला हत्ती दुसऱ्या बलवान हत्तींकडून मारला जातो, त्याचप्रमाणे हा सुद्धा मृत्यूची शिकार होतो. हत्तीपासून स्त्रीसंग वर्ज्य करावा ही शिकवण घ्यावी. लोभी मनुष्य कष्टाने साठवलेले धन कोणाला देत नाही की स्वतः त्याचा उपभोग घेत नाही. त्याच्याकडील धनाची माहिती असणारा दुसराच कोणीतरी ते घेतो. जसे पोळ्यांतील मध काढणारा मनुष्य मधमाशांनी साठवलेला मध आपण घेतो. ज्याप्रमाणे मधमाशांनी मोठ्या कष्टाने जमा केलेला मध त्यांच्या आधीच मध काढणारा मनुष्य खातो, त्याप्रमाणे गृहस्थांनी मोठ्या कष्टाने मिळवलेल्या पैशांतून तयार केलेले अन्नपदार्थ त्यांच्या आधीच संन्यासी उपभोगतो.
मध गोळा करणाऱ्याकडून मिळालेली शिकवण म्हणजे धनासाठी कष्ट न करताही उदरनिर्वाह होऊ शकतो. हरिणापासून मी हे शिकलो की वनवासी संन्याशाने विषयासंबंधीचे गाणे कधीही ऐकू नये. व्याधाच्या गीताने मोहित होऊन बांधल्या जाणाऱ्या हरिणाकडून हे शिकावे. हरिणीपासून जन्मलेले ऋष्यशृंगमुनी स्त्रियांचे वैषयिक गाणे बजावणे, नाचणे इत्यादी पाहून ऐकून त्यांना वश झाले आणि शेवटी त्यांच्या हातातील बाहुले बनले. वैषयिक गीते ऐकू नयेत ही शिकवण हरिणापासून घ्यावी. मासा जसा गळाला लावलेल्या मांसांच्या तुकड्याच्या लोभाने आपले प्राण गमावतो, त्याचप्रमाणे चवदार पदार्थांचा लोभी निर्बुद्ध माणूससुद्धा मनाला व्याकुळ करणाऱ्या आपल्या जिभेला वश होऊन मारला जातो. विवेकी लोक जेवण घेण्याचे बंद करून इतर इंद्रियांवर लवकर विजय मिळवितात, परंतु यामुळे जीभ ताब्यात येत नाही. उलट भोजन घेणे बंद केल्यामुळे ती अधिकच खवळते. माणसाने सर्व इंद्रियांवर विजय मिळविला तरी जोपर्यंत तो जिभेला ताब्यात ठेवत नाही तोपर्यंत जितेंद्रिय होऊ शकत नाही. कारण जीभ जिंकली तर सर्व इंद्रिये जिंकली असे खुशाल समजावे. जीभ जिंकणे महत्त्वाचे हे माशापासून शिकावे. हे राजन, पूर्वी एकदा विदेह नगरात पिंगला नावाची वेश्या राहत होती. मी तिच्याकडून जे शिकलो ते तुला सांगतो. ती अतिशय सुंदर वेश्या एकदा रात्रीच्या वेळी एखाद्या पुरुषाला आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी नटून थटून घराच्या बाहेरच्या दारात उभी राहिली. हे पुरुषश्रेष्ठा, पैशाची लालसा असलेल्या तिला वाटेतून येणाऱ्या जाणाऱ्या पुरुषांना पाहून ते धनवान असून धन देऊन आपला प्रियकर होण्यासाठी येत आहेत असे वाटे. अनेक पुरुष येऊन निघून गेले तरी त्या वेश्येला वाटे की आणखी एखादा धनवान माणूस आपल्याकडे येईल व तो आपल्याला पुष्कळ धन देईल. अशी खोटी आशा बाळगून झोपमोड झालेली ती दरवाजाजवळ ताटकळत उभी राहिली. ती कधी बाहेर येई तर कधी आत जाई. होता होता मध्यरात्र झाली. पैशाच्या आशेने चेहरा सुकून गेला, चित्त व्याकुळ झाले आणि तिच्या मनात तीव्र वैराग्य निर्माण झाले. तिच्या चिंतेचे कारणच तिच्या सुखाला कारणीभूत ठरले. पिंगलेच्या चित्तामध्ये जेव्हा वैराग्य जागृत झाले तेव्हा तिने गायलेले गीत माझ्याकडून ऐक. मनुष्याची आशारूपी दोरी तोडणारी तलवार म्हणजे वैराग्य. राजन, जसा अज्ञानी माणूस ममता सोडू इच्छित नाही, त्याचप्रमाणे ज्याला वैराग्य प्राप्त झाले नाही तो शरीर आणि त्याची बंधने तोडून टाकू इच्छित नाही.